आज आपण कापसासारखे मऊ, अगदी तोंडात टाकताच विरघळून जाईल असे आणि अगदी ठेल्यावर कसे मिळतात तसेच dahi vade म्हणजे dahi bhalle कसे बनवायचे ते बघतो आहे. अगदी साधी सोपी पद्धती आहे. तर यासाठी आपल्याला उडदाचा सोलवा लागणार आहे. उडदाचा सोलवा म्हणजे ज्याची साल आपण काढून घेतो ना, ती डाळ आपल्याला घ्यायची आहे. तर डाळ मी 4 वाटी घेतलेली होती. आपल्या घरी जी नॉर्मल साईजची वाटी असते त्या वाटीने मोजून, जी 4 ते 5 लोकांसाठी परफेक्ट प्रमाण आहे. तर जी आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली होती ते पाणी फेकून द्यायचं आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झालेली आहे. आता आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. तर डाळ आपल्याला पाणी न घालता वाटायची आहे, पण खूप जर वाटत असताना त्रास होत असेल तर अगदी थोडं पाणी घालायचं. यामध्ये मी थोडं आलं घातलेलं आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही यावेळी सुद्धा घालू शकता किंवा मी दुसरं वाटण करताना हिरव्या मिरच्या घालणार आहे. तर याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर उडदाची डाळ आहे थोडी चिकट असल्यामुळे लवकर वाटल्या जात नाही, म्हणून मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे 1 ते 2 चमचे तुम्ही पाणी घालून नंतर वाटली तरीही चालेल, पण डाळ खूप जास्त पातळ करायची नाही आहे. तर याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीक वाटायचं आहे, यामध्ये दाना दाना राहायला नको याची काळजी घ्यायची. तर बघू शकता डाळ अगदी बारीक वाटून घेतलेली आहे. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अगदी फाईन पेस्ट मी इथे तयार केलेली आहे. आता एका पसरट पातेल्यामध्ये किंवा घमिल्यासारखं जे भांडं असतं ना त्या भांड्यामध्ये काढायचं आहे, म्हणजे पसरट भांडं असायला हवं, कारण आपल्याला ही डाळ फेटून घ्यायची आहे. आता परत मी जी उरलेली डाळ आहे ती सुद्धा मिक्सरमध्ये घालते आहे. यामध्ये आता मी हिरव्या मिरच्या घालते आहे, काही कमी तिखट असलेल्या मिरच्या घातल्या आहे आणि काही तिखट असलेल्या मिरच्या घातलेल्या आहे. आता परत मी याला वाटून घेते आहे. तुम्हाला हवं असेल तर पहिलं वाटण जेव्हा तुम्ही काढलं त्यासोबतच आलं जेव्हा घातलेलं होतं तेव्हाच हिरव्या मिरच्या घालून सुद्धा वाटून घेऊ शकता किंवा या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. तर दुसरं वाटण सुद्धा तयार झालेलं आहे. आता हे सर्व एकत्रित करून घेऊया. यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यांनी 1 चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. आता हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर वेळ नसेल किंवा फेटण्याचा तुम्हाला कंटाळा येत असेल तर तुम्ही यामध्ये सोडा घालू शकता आणि जर वेळ असेल तर 15 ते 20 मिनिटं तुम्ही याला फेटून घेऊ शकता. तर फेटत असताना खूप हात दुखायला लागतो, म्हणून मी इथे फेटून न घेता बेकिंग सोडा घालते आहे. 1 चमचा बेकिंग सोडा घालायचा, थोडं पाणी घालायचं आणि याला या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे जेव्हापर्यंत हे फुलत नाही. तर सुरुवातीला मी फक्त 5 मिनिट फेटलेलं होतं, त्यानंतर सोडा घालून फेटून घेतलेलं आहे. त्यामुळे सुद्धा dahi vade छान फुलून जातात आणि अगदी कापसासारखे मऊ होतात. आता आपल्याला दही बनवायचं आहे, दही नाही ताक बनवायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 चमचे मीडियम आंबट असलेलं दही घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला 4 ते 5 ग्लास पाणी घालून याचं पातळ पाणी करून घ्यायचं आहे. dahi vade तळल्यानंतर आपण या ताकामध्ये घालणार आहोत. यामुळे दहीवड्याची चव खूप छान येते आणि अगदी पाणी पाणी अशी चव येत नाही. आता आपल्याला एक पावडर तयार करायचं आहे धन्याचं आणि जिऱ्याचं. तर इथे मी 3 ते 4 चमचे धने घेतलेले आहे, 1 चमचा जिरे घेतलेला आहे आणि छान सुगंध येईपर्यंत मंद आचेवर भाजून घेतलेले आहे.
धने आणि जिरे भाजून झालेले आहे. आता याला मिक्सरमध्ये आपल्याला वाटायचं आहे. तर मिक्सरमध्ये अगदी पावडर होईपर्यंत बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पावडर आपण दही वडे जेव्हा सर्व करू तेव्हा घालणार आहोत आणि दही जेव्हा बनवणार आहोत त्यामध्ये सुद्धा घालायचं आहे. आता दही घेत असताना बिलकुल कमी आंबट असलेलं, म्हणजे जे टोन दही असतं ना, बिलकुल आंबट नसतं, जे डेअरीवर मिळतं आणि छान दाटसर असतं, क्रीमी दही असतं, तेच घ्यायचं आहे. त्यामुळे दही वड्याची चव खूप छान येते. तुम्ही जर आंबट दही घेतलं तर दही वड्याची चव खूप आंबट आंबट अशी येईल आणि तुम्हाला ते आवडणार नाही. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. हे टोन दही असल्यामुळे खूप घट्ट असतं, यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी पातळ करून घ्यायची आहे. तर बघू शकता याला मी छान फेटून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. रेष ओढल्यानंतर या पद्धतीने आपल्याला घट्टपणा याचा कळून येतो. आता यामध्ये जे आपण पावडर तयार केलेलं होतं ना धने आणि जिऱ्याचं, ते घातलेलं आहे. सोबतच काळं मीठ घालायचं आहे, यामुळे जे दही आहे ते पाचकसुद्धा होतं. आणि यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर जे दही वड्यासाठी दही बनवलं जातं ते गोडच असतं, त्यामुळे मी इथे 4 ते 5 मोठे चमचे साखर घातलेली आहे आणि आलं किसून घालायचं आहे. आलं किसून घातल्यामुळे या दह्याला चव खूप छान येते. परत एकदा याला व्यवस्थित फेटून घ्यायचं, साखर विरघळेपर्यंत किंवा पावडर साखर तुम्ही घालू शकता यामध्ये. आता आपल्याला एक हिरवी चटणी बनवायची आहे, त्यासाठी मी पुदिना घेतलेले आहे, तिखट असलेल्या 4 मिरच्या घेतलेल्या आहे, एक मुठ्ठीभर आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, कोथिंबीर जास्त घालायची आहे. सोबतच आपण धने जिऱ्याचं जे पावडर केलेलं होतं ते अर्धा चमचा घालायचं आहे, काळं मीठ अर्धा चमचा घालते आहे. सोबतच आलू भुजिया शेव घालायची आहे, यामुळे चटणीला दाटसरपण आणि चव दोन्ही खूप छान येते. 2 ते 3 चमचे साखर घालायची, चाट मसाला 1 चमचा घालायचा आहे आणि फ्रीजमधलं गार पाणी घालायचं आहे. यामुळे चटणीचा रंग बदलत नाही, छान डार्क हिरवा येतो. आणि मी आईस क्यूबसुद्धा घातलेले आहे. तर बघू शकता हिरवी कंच अशी चटणी इथे तयार झालेली आहे. तर ही चटणी दहीवड्यावर जर घातली तर दहीवड्याची चव दुपटीनं वाढते. चटणी इथे तयार झालेली आहे. आता आपण दहीवडे बनवण्याची तयारी करूया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता एकदा जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं होतं ते फेटून घेऊया. तर आपण बेकिंग सोडा घातलेला होता, तो घातल्यानंतर आपल्याला 5-1 मिनिट बाजूला ठेवायचं होतं मिश्रण. आता जे आपण ताक बनवून घेतलेलं होतं ते एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, कारण दहीवडे तळल्यानंतर आपण लगेच या ताकामध्ये घालणार आहोत. आता उडदाचे दहीवडे असल्यामुळे हाताला चिकटतात, म्हणून पाण्याचा हात लावायचा आणि या पद्धतीने आपल्याला वडे घालायचे आहे. तर तेल हे छान कडकडीत गरम असेल तेव्हाच वडे घालायचे, नाहीतर हे तळाशी चिकटून बसतात. तर बघू शकता इथे दहीवडे मी घालून घेतलेले आहे आणि जेव्हापर्यंत हे तेलाच्या वर तरंगायला लागत नाही तेव्हापर्यंत याला पलटायचं नाही. तर छान लालसर तांबूस रंग येईपर्यंत याला परतायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि थोडा रंग यायला लागला की मग मीडियम फ्लेमवर आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहे. तर हे कुरकुरीत जरी असले तरी जेव्हा आपण ताकात याला घालू तेव्हा हे छान मऊ लुसलुशीत होतात. तर ताकामध्ये आपल्याला तेव्हापर्यंत घालायचे आहे जेव्हापर्यंत दुसरी बॅच तयार होत नाही तेव्हापर्यंत घालायचे किंवा 5-1 मिनिटासाठी तुम्ही घालू शकता.
तर बघू शकता यातलं पाणी खूप दाबून दाबून काढायचं नाही, हलक्या हाताने दाबायचं आणि काढायचं आहे, कारण आपण याला ताकामध्येच घातलेलं आहे, त्यामुळे पाणी पाणी अशी चव याची येणार नाही. अगदी हलक्या हाताने दाबून हे दहीवडे मी काढून घेतलेले आहे, बघू शकता. आता दुसरी बॅच सुद्धा काढून घेतलेली आहे, ही सुद्धा आपल्याला लगेच ताकामध्ये घालायचं आहे. तर वडे जेव्हा आपण गरम गरम तेलातून तळू तेव्हा लगेच याला ताकाच्या पाण्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे वडे जेव्हा गरम असतील तेव्हा ताक छान शोषून घेतात आणि कापसासारखे मऊ होतात. आता दुसरी बॅच सुद्धा काढून झालेली आहे, ही सुद्धा मी तेलामधून काढून लगेच ताकाच्या पाण्यामध्ये घातलेली आहे. 5 मिनिट रेस्ट करून झाले की पाणी पिळून घ्यायचं. तर इथे आपले वडे सुद्धा तयार आहे, दही सुद्धा तयार झालेलं आहे, चटणीही तयार आहे. वरून सर्व करत असताना भुजिया शेव घालायची किंवा नॉर्मल शेव सुद्धा तुम्ही घालू शकता. तर या पद्धतीने दहीवडे जर तुम्ही बनवाल तर झटपट तयार होतात, खूप मेहनत न घेता तयार होतात. कारण दहीवडे बनवत असताना बरेच जण मिश्रण फक्त फेटून बनवतात, त्यामध्ये बेकिंग सोडा किंवा इनो घालत नाही. पण जर तुम्हाला फेटण्याचा कंटाळा आला असेल, खूप हात दुखत असतील, तरीही तुम्हाला दहीवडे जर बनवायचे असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. तर ही शॉर्टकट मेथड आहे, तुम्ही फेटून सुद्धा बनवू शकता किंवा बेकिंग सोडा घालून इन्स्टंट सुद्धा या पद्धतीने बनवू शकता. तर ठेल्यावर किंवा हॉटेलला जेव्हा वडे बनवले जातात त्यामध्ये बेकिंग सोडा किंवा इनोचा वापर केला जात नाही. मिश्रण तेव्हापर्यंत फेटलं जातं जेव्हापर्यंत हलकं होत नाही, त्यामध्ये हवा भरल्या जात नाही तेव्हापर्यंत फेटलं जातं आणि त्यानंतर त्याचे वडे बनवले जातात. पण बरेच वेळा आपल्याकडे एवढा वेळ नसतो किंवा हे उडदाचं मिश्रण आहे, फेटत असताना खूप हात दुखून येतो. जर तुम्ही 10 ते 15 मिनिट जरी याला फेटलं तरीही हे लवकर हलकं होत नाही. म्हणून आपल्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही सोडा घालून सुद्धा तशाच पद्धतीचे दहीवडे बनवू शकता आणि रिझल्ट तुम्हाला सेम मिळतील. अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखे मऊ होतात, तोंडात टाकताच विरघळून जातात आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये तयार होणारे हे वडे आहे. तुम्ही नक्की करून बघा. तर इथे मी सर्व चाटचं साहित्य या वड्यावर घातलेलं आहे. तर इथे आपला अतिशय भन्नाट चवीचा dahi vada तयार झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर ही शॉर्टकट मेथड तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि ही रेसिपी जर तुम्हाला हिंदी भाषेमध्ये बघायची असेल तर gharoghari annapurna Hindi या नावाने माझे हिंदी चॅनलसुद्धा आहे. आता जे तुम्ही चॅनल बघता आहात ते एक माझं मराठी चॅनल आहे, दुसरं चॅनल हिंदी चॅनल आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला हिंदीमध्ये बघायची असेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या रेसिपीला एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला ही रेसिपी घरी ट्राय केल्यानंतर कशी वाटली मला कमेंट करून सुद्धा नक्की कळवा. तर बघू शकता इथे dahi vada तयार झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा हा dahi vada नक्की ट्राय करा. चला तर मग लवकरच भेट होईल अशाच एका रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.